पण एखाद्या घराची वाटणी याचे करतो, तू तर पिझ्झाचे करतो. घर तर दूरच राहिलंय.
घर वेळ आला तर घेऊन देईन मी तुला.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? शंभूराजेंचा टिफिन राहिलेला आहे आणि आज पोळ्या भाजी तर झाली माझी, स्वतःचं आवरून झालं आहे. शंभूराजांना आणि त्याच्या पप्पाला दोघांना उठवायचे आपल्याला. गुड मॉर्निंग म्हणून दे सगळ्यांना. Good morning. घे म्हणू, ब्रश करा, कला ब्रश ब्रश करा. हां, आज शंभूसाठी विचार केला आहे, मोड आलेले मूग आहे याचेच जरा त्याला धिरडे करून देऊयात किंवा तो डोसा म्हणतो. तर मोड आलेले मूग, त्यात 2-3 पाकळ्या टाकल्या आहेत मी लसणाच्या, थोडेसे जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता असेल तर तो टाकू शकता, हिरवी मिरची पण आपण टाकू शकतो. आता मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. आता शंभूसाठी केले होते हिरव्या मुगाचे डोसे आणि असे शाळेत छोटे छोटे तुकडे करून द्यावे लागतात. माझी तयारी झाली म्हणा शाळेची, मी जाणार आहे. असे छोटे छोटे तुकडे करून दिले ना की मग पोळी भाजी व्यवस्थित खाता येते, आपल्या हाताने खाता येतो. शाळा सुटणार आहे, शंभूराजांना मला घ्यायला जायचंय. मात्र आज सकाळी त्याला म्हटलं मी जाताना की रेनकोट घालून जा, बारीक बारीक पाऊस येतोय. तिथे मॅडम म्हणतात शंभू गुड मॉर्निंग. शंभू म्हणतो मॅडम थांबा, कारण मला स्वतःच्या तोंडावर पडलेलं पावसाचं पाणी पुसायचंय. मग त्याने गुड मॉर्निंग म्हटलं. चालाय हो घरात, शाळेतनं आला आहे पण मला मस्ती करणं आणि मला त्रास देणं चाललेलं आहे. हे पा, हे पा, हे घर कोण आवरणार आहे हा पसारा? हां हां, गादीवर गादी ठेवली होती तर ती गादी काढून टाकली. त्यानंतर ती सतरंजी इकडे मी व्यवस्थित ठेवलाय म्हणून आहे ते पा, गोदडी फेकून दिली. आणि असं खेळणं चाललंय. आज दिव्यांश आणि भार्गव नाही आलाय, मग हा एकटा खेळतोय त्याचा त्याचा. आणि आमच्याकडे ते काका आले दोघं जण काम करायला, तर त्यांची ही बॅग आहे. आता 2 मिनिटापूर्वी मस्त पाऊस येत होता. त्या पावसामुळे काय झालं, जे काम करायला आलेत ना, बघा दाखवू का, हे बघा, त्यांना असं त्या ठिकाणी उभं राहावं लागतंय. काल जे स्क्वेअर पाईप आले आणि आलं त्याला काय म्हणतात आणि ते का आणलेले आहे, सो याचं उत्तर तुम्हाला आता हळूहळू मिळतच आहे. पण पाऊस असल्यामुळे त्यांना काम करता येत नाही आहे आणि काहीच नाही, त्यामुळे त्यांना तसं उभं आहे. आणि नेमके पप्पा पण बाहेर गेलेले आहे आणि त्यांना पप्पां म्हणजे हवेत, पप्पांचे काम आहे. पण आता ते सगळं पप्पा आल्याशिवाय होणार नाही. तोपर्यंत घरात बघा काय चाललंय. अय, गादी का टाकली? गादी का टाकली? ओले पाय येतील घरात, पाऊस येतोय तर. गाणं म्हणून दाखव, ये रे रे पावसा. आई मला गण्याने, काय रे गण्या, तुझी माझी मजा. शंभूने जे तुम्हाला आत्ता गाणं म्हणून दाखवलं ना, हे त्याला मी सांगितले. आमच्या शाळेत आम्ही म्हणायचो चौथीपर्यंत, गणेश दादा होतं त्याचं नाव, पण त्याला असं गाणं यायचं ते, शाळा सुटली पाटी फुटली, आई मला गण्याने मारलं, काय रे गण्या तुझी माझी मजा. याच्या पुढचं मला आठवत नाही. मी माझ्या मैत्रिणींना विचारलंय, कुणाला आठवतोय का? आणि हे गाणं मी शंभूला शिकवलंय. <laughs> ती गादी उचलली तर ही गादी टाकली झोपायला, बदमाश. आणि बघा आता हे काका पाईप उभे करून ठेवतायत, कारण ते पाईप त्यांना न्यायचे आहेत वर गच्चीवर. पहलवान स्वतःच टाकली, गुंडाळूनही ठेवली. उभे जे केलेत ना पाईप, ते इथून ते पाईप्स इथून देतात ते, आणि ते असे सगळे गच्चीवर आणले जाणार आहेत. आता काम गच्चीवरच चाललंय, त्यामुळे तुमच्या अर्धवट लक्षात आलेलंच असेल आहे. सो आमच्याकडे सोलर लागणार आहे आणि सोलर लागतंय त्यासाठीच हे स्क्वेअर पाईप आलेत आणि आता वरती काम चालू होणार आहे. मग काय रे, वरचा पसारा तसाच राहू दिला त्यांना. आता आम्हाला वायर लावायची आहे, इथून ते वायर फेकणार आहेत खाली, कारण इथे चालणार नाही पप्पा म्हणे. मग आता आधी याला खाली नेते, याला घरात कोणता येईल म्हणजे मला, आणि त्यानंतर मग आम्ही बाकीच्या गोष्टी करूया. चालेल? हां चल उतर. कशाला बचाव, उतर खाली. आता शंभूराजांचं चाललेलं आहे नवरात्री उत्सव बघणं. नवरात्र आलं आमच्याकडे, तुमच्याकडे अजून श्रावणच चालला असेल. अरे देवीकडे लायन लायन कळलं का तुला? लायन आहे. आणि या घरात आता जे इथला प्लग आहे, या प्लगला लावलाय वायर. ते काय तिकडे कोपऱ्यात ठेवले ना त्यांनी पाईप, उंच आहे ना ते, किती 22 फूट आहे म्हणे ना. मग त्याच्यामध्ये नुसतं सरळ केलं त्यांनी, तर वरच्या खिडकीच्या अर्ध्यापर्यंत आले ते. मग अर्ध्यावरून द्यायला काहीच वाटलं नाही त्यांना, सहज गेले ते. वरती जाऊयात काय चाललंय. आणि बारीक बारीक पुन्हा पाऊस सुरू झालाय, त्यामुळे मी छत्री घेतली आहे. किचनच्या इथे जे वायर लावली आहे ती अशी वर इथपर्यंत आलेली आहे. आणि आता इथे पप्पा पण आले, बाहेर गेले होते ते पण आले. हे काम चाललंय त्यांचं. तो आमच्याकडे असं काम चाललंय. इथे कल्याणी राहते, त्यांच्याकडे काहीतरी काम चाललंय, फर्निचर वगैरे, मशीनचा काही प्रॉब्लेम झाला त्यांचा.
आता आम्ही नेहमी गच्चीत फिरत असताना दिसायचं की इथे समोर सोलर दिसतं, इथे आहे, इथे आहे, त्यानंतर हे बघा इथे आहे, इथे आहे. पण आपण इतकं लक्ष कशाला देतो, काय देतो? मात्र जेव्हा आपल्या स्वतःच्या घरी आपण लावत असतो ना, तेव्हा आपल्याला सगळा विचार करायचा असतो आणि तेव्हा आपण त्या दृष्टीने बघत असतो.
No,
buffalo नाही आहे. हां, हम्मा सापडली. कुठे हम्मा? टीव्ही लावून दिला की वरती काम चालू आहे, येऊ नकोस. मशीनचा आवाज येतोय ना. आणि आज आमचं एक खूप छान असं पार्सल येणार आहे. आता आपलं पार्सल आलंय, त्यांच्यासाठी पाणी घेऊन जाते. आणि वर काय चाललंय बघूयात. अरे मी पाहिलं ना, हे बघा. आमच्याकडचं काम थांबलं की त्यांच्याकडचा आवाज सुरू होतो, त्यांच्याकडचं थांबलं की आमच्याकडचं चालू होतं. सो मी केव्हाची थांबली तो पाहत होती, तर मला काही दिसत नाही. पण आता असं काम झालंय, इथपर्यंत आलोय. तरी आज सतत लाईट जाते आमच्याकडे, नाही तेव्हा जात नाही. आणि आज इतके लाईट जात होते. त्यांचं काम चाललेलं आहे आणि ते त्यांचं काम करताय. खाली खूप आवाज येतो या म्हणजे मधल्या घरात आमच्या. पण त्या राजांना म्हटलं खाली झोपा जाऊन, तर तो झोपला नाही. त्याला मी जेवढ्यांदा खाली सोडलं तेवढ्यांदा तो वर आला की आई मी इथेच झोपणार. एवढ्या गोंधळात एक की मात्र इतकं छान आहे त्याचं की त्याच्या तो मन्नू मामासारखा, त्याच्या आत्यासारखा. तुम्ही ते नगाडे वाजवून घ्या, पण मस्त झोपलाय आज, त्यांच्यासारखे त्याची झोप आहे.
बरोबर झाली शिडी एकदम. काय आणलं मॅडम?
मी आणलंय, मला सरप्राईज आहे.
आला का? केव्हाच ऑर्डर केला होता, आला का? वर झाला.
असं मला माहित नव्हतं नाही त्यामुळे.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
आ का रे, जसे घराचे हिस्से करावे, सोने चांदीचे हिस्से करावे, याप्रमाणे तो तो पिझ्झाचे हिस्से करतो.
हा.
पाहून घ्या, पाहून घ्या, मला कसं देतो आणि यातलं ढापून पनीर खातो आणि स्वतः मोठे साईज घेऊन घेत असतो.
नाही, काम करणं हा
ए माझ्या हिस्स्याला हात लावायचा नाही, तुझा वाटला गेलाय ना आता.
मग कसं काय भेदभाव झाला म्हणतो? लहान पोरापेक्षा शंभूपेक्षा वर गेली तू.
हो वर गेली, पण एखाद्या घराची वाटणी याचे करतो, तो तर पिझ्झाचे करतो. घर तर दूरच राहिलंय.
पिझ्झा घर वेळात घेऊन देईन मी तुला,
हो हो काय वा.
पण पिझ्झा देणार नाही.
मग मग त्या घरावरती नाव लावून दे ना माझं तू आज.
तू नाव लावलेलं ऑलरेडी.
तुझं नाव लावलंय.
घरावर का?
हम्म.
घराचं होईल तेव्हा होईल.
पनीर आपलं संपवा पाहिजे.
पिझ्झा तो खा, नाही तर काय, नाही तर माझं पनीर काय पाहिजे. सोलर लावायला लोक आले, ते कामं करतात ते, पण थकून मात्र आम्ही गेलोय ना, म्हणून पिझ्झा पार्टी आहे. खरं आहे का?
खरं आहे. पिझ्झा खाल्ला की कसं आपलं श्रम परिहार होतो.
<laughs> जास्त शुद्ध मराठी असलं की काही वेळेला मलाही सुचत समजत नाही बरं का. मला का जास्त शुद्ध नाही बोलायचं.
एखादा घास दे, एखादा घास.
हा. पनीर दिसतंय पा माझ्यातलं. <laughs> मला स्वतःला सांभाळून खावं लागेल. ए, उठ रे बाबा, ते काका आले. हळूहळू खाल्ल्याचं नुकसान असतं हे दरवेळेला. तुलाच देत होती मी लगेच, इतकं हे करायची काही गरज नव्हती.
काय शिल्लक ठेवलं तू असेल एवढं?
जात नव्हती आता.
हा, त्याशिवाय तुम्हाला देणार नाही. मी तेच म्हटलं, माझ्या हातात का आलं ते खाण्याचं जात नाही. हाऊस मात्र मोठी.
तर मी सुरुवातीलाच म्हटलं की मला फक्त दोनच पीस जाणार आहे, तिसरा मला जाणार नाहीये. तर कधी मला फक्त दोनच पीस मिळतील, पण एवढं लक्षात ठेव की त्याच्यात पनीर सुद्धा आहे. दिसलं का तुला?
जात नाही म्हटल्यावरती प्रश्नच येत नाही, पनीर राहो का काय राहो.
हे चुकीचं आहे. दान देता आला पाहिजे तुम्हाला. जात नसलं म्हणून काय झालं, दिलंय आणि मी तू त्याला, हे लक्षात ठेव तू, कळलं का? हं. मला लागलंच नाही, माझ्यापर्यंत आलंच नाही. आज जरा त्रासच दिला पावसाने आणि लाईटने काम करणाऱ्या लोकांना. हो हो, मी तर आली तेव्हा नुसतं हेच चाललं होतं त्यांचे, हे काय म्हणतात, पाईप लावणं. आता भरपूर काम होऊन गेलं त्यांचं फायनल.